नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातून बाळ चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार. अवघ्या पाच दिवसांचे बाळ अज्ञातांनी चोरून नेल्याने जिल्हा रुग्णालयात खळबळ. वरिष्ठ पोलीस अधिकारी जिल्हा रुग्णालयात तपासासाठी दाखल. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात नवजात बालकांना चोरणारी टोळी सक्रिय असल्याचा संशय. याबाबत बाळ पळवलेल्या मुलाची आई सुमन अब्दुल खान यांनी अधिक माहिती दिली.
कुछ भी नहीं सर, वो मेरे बच्चे को खिला रही थी ना, बस वो बोली कि मैं बाहर लेके जाती हूँ, भैया को दे के आती हूँ, बस वो चोरी करके लेके भाग के चली गई।
अच्छा, कौन है उसको पहचानते क्या तुम?
नहीं, मैं पहचानती नहीं हूँ, इधर ही मिली थी.
अच्छा.
बोली आप इधर बैठे रहो, मैं दे के आती हूँ बच्चे को.
नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात अज्ञात महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सरकारवाडा सुरेश आव्हाड यांनी माहिती दिली.
हा, एकोणतीस बारा रोजी एक अ, महिला डिलिव्हरी झाली होती. बाळ आणि महिला वेगवेगळ्या वॉर्डमध्ये ॲडमिट होते. आज त्या दोघांनाही डिस्चार्ज दिल्यानंतर त्या त्यांची जी व्यवस्था आहे गाडीची होण्यापर्यंत एक महिला त्यांना अनोळखी भेटली, जी त्या मै अ, बाळंतीण महिलेच्या व मिस्टरला दोन दिवसापासून भेटत होती. तिने ओळख असल्याचं दाखवून ते बाळ खाली घेऊन जाते असं त्या आईला सांगून बाळ खाली घेऊन गेली आणि ते त्यांना लपून ती बाळाची चोरी करून निघून गेली.
काय आता सर नेमकं सीसीटीव्ही काय?
आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. बाकी सी सी टी व्ही वगैरे अ, त्यावरून तपास चालू आहे.
सुमन अब्दुल खान राहणार सटाणा, मूळचे उत्तर प्रदेशचे. या महिलेचे बाळ चोरीला गेल्याने खळबळ. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.